स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणजे त्या दिवशी हमखास खिचडी बनणार असते घरात. तर खिचडीला पर्याय म्हणून आपण बनवणार आहे अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि रंगाने मन जिंकणारा ग्रीन पालक पुलाव, जो लहान मुलांसाठी अतिशय हेल्दी असणार आहे. कारण लहान मुलं पालक खाण्यासाठी काचकूच करतात, पण जर हा ग्रीन पालक पुलाव तुम्ही बनवून दिला तर मुलांना कळणारही नाही की यात पालक का वापरली आहे आपण, आणि खायला अतिशय टेस्टी आणि अगदी झटपट बनणार आहे बघा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे ताजी हिरवीगार पालक घेतलेली आहे, कारण जितकी आपली पालक ताजी असणार आहे त्याची प्युरी तितकी छान होईल आणि आपल्या पुलावला कलर खूप सुंदर होईल. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला ही ताजी पालक मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण कीटकनाशके फवारलेले असतात, शिवाय शेतातली जी काही माती आहे ती पानांना लागलेली असते बघा. तर त्याच्यासाठी आपल्याला पालक ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे बघा. स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आता ही पालक आपल्याला थोडा वेळ उकळून घ्यायची आहे किंवा तुम्ही त्याला ब्लॅश देखील करून घेऊ शकतात. तर बघा, पाणी ठेवलं होतं मी कुकरमध्ये उकळायला, जास्त भांडे भरवायचे नाही आहे, त्याच्यामुळे मी कुकरमध्येच डायरेक्ट पाणी उकळायला ठेवलं होतं बघा. तर कुकरमध्ये आता पाणी उकळलेलं होतं, त्यात धुतलेली पालक घालायची आहे. तर इथे तुम्ही पालक भरपूर घालू शकतात, कारण जितकी पालक जास्त असणार आहे तेवढा आपला पुलाव टेस्टी लागेल आणि हेल्दी देखील बनेल बघा. तर आता इथे 2 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला मस्त पालक उकळून घ्यायचे आहे. तर उकळलेली पालक थंड करून घ्यायची आहे बघा. आता इथे पालक पूर्ण थंड तर नाही झालेली आहे, पण जरा तिच्यातली उष्णता निघाली आहे बघा. तर आता आपण एक काम करूया, मिक्सरमधून मस्तपैकी तोपर्यंत बाकी वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार जेवढा राईस घेणार आहे तेवढ्या तुमच्या अंदाजाने तुम्ही मिरच्या घ्या. त्यानंतर भरपूर लसूण घालायचा आहे, अद्रकचं वरचं सर्व साल काढून अद्रक देखील घालायचं आहे, ज्याच्याने आपल्या पुलावाला एकदम भारी टेस्ट येईल बघा. आता हे सर्व मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी जिरं देखील घातलेलं होतं, पण बोलायचं विसरली. तरी मिक्सरमधून हे बारीक वाटून झाल्यानंतर यात आपल्याला उकळलेली जी पालक होती ती पालक देखील घालायची आहे बघा, आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट म्हणजेच ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्यासोबतच आपण जी पालक उकळण्यासाठी पाणी वापरलेलं होतं ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे बघा. तर ते पाणी आपल्याला साईडला ठेवूया, म्हणजे फोडणीच्या वेळेस कामात येईल. तर मस्त स्मूथ अशी पेस्ट बनून झालेली आहे. तर आता आपण फोडणी देऊया. तर कुकरमध्ये थोडंसं तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात बघा. तर मस्त फोडणी देऊया. तेल चांगलंच गरम झालं आहे, त्याच्यामुळे सर्वात पहिले इथे मी जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे बघा. तर मस्त जिरं आणि मोहरी छान तडतडू लागलं की त्यात आपल्याला घालायचं आहे तेजपान, मिरे आणि लवंग, वेलदोडा.
तर तुम्ही मिरे, लवंग, वेलदोडा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात बघा. तर मी इथे 2 जणांसाठी पुलाव बनवायचा आहे, तर मिरे, लवंग आणि वेलदोडा प्रत्येक म्हणजे खड्या मसाल्यांची मी क्वांटिटी 2-2ची घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर आता इथे मसाले मस्त व्यवस्थित परतून घ्यायचे आहे पहिले. तर छान त्यांचा सुगंध सुटला की त्यानंतर यात घालायचा बारीक चिरलेला कांदा. तर कांदा मस्त आपल्याला हलकासा गुलाबी होईपर्यंत परतवायचा आहे बघा. तर कांदा परतवताना गॅसचा फ्लेम तुम्ही मीडियम ठेवू शकतात. त्यानंतर यात आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल बघा आपला आणि लवकर गुलाबीसर होईल. त्यानंतर यात घालायचे बारीक चिरलेला टोमॅटो. कच्चापणा निघेपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे बघा. तर मंडळी, टोमॅटोचा कच्चापणा निघेपर्यंत म्हणजेच काय, तर बघा टोमॅटो अगदी मऊ शिजेपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच आपला कांदा देखील मस्त गुलाबीसर होईल इथे, कारण आपण इथे मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे खूप सारं अंगाचं पाणी सुटेल टोमॅटो आणि कांद्याला आणि ते लवकर शिजतील बघा. तर आता यात आपण तयार केलेली हिरवी पालकची जी पेस्ट होती ती घालायची आहे आणि मंद आचेवर छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे बघा. म्हणजे कांदा टोमॅटो पालक प्युरीमध्ये मस्त शिजतील आणि त्यांना तेलही सुटेल बघा. तर आता मस्तपैकी प्युरीला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच कांदा टोमॅटो व्यवस्थित परतले गेलेले आहे बघा. तर यात आता आपण काही मसाले घालणार आहे, तर त्यात घालणार आहे मी कांदा लसूण चटणी, लाल तिखट, बिर्याणी मसाला, धने पावडर आणि हळद. आता व्यवस्थित तेल सुटल्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला यात घालायचे आहे आणि यांना देखील मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे बघा. 2 मिनिटांसाठी मसाले आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचे आहे, म्हणजे मसाले छान परतले जातील. तर बघा मसाले आपले करपायला नको, त्याच्यासाठी त्यात मी थोडं घोटभर पाणी घालते आहे. ज्याच्यातनं आपण पालक प्युरी फिरवली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं होतं आणि ते पाणी आता आपण मसाल्यांमध्ये घातलं आहे. म्हणजे बघा मसाले छान शिजतील, त्यांचा कच्चापणा निघून जाईल आणि छान असं तेल सुटेल. तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मसाल्यांना किती छान सुटलेलं आहे तेल. तर बघा 2 मिनिटांसाठी पुन्हा आपण मसाले व्यवस्थित परतून घेऊ. या स्टेजला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे मसाले करपायला नको. तर बघा एका साईडला मी कोमट पाणी देखील करायला ठेवलेलं होतं. जसं की आपल्या मस्त मसाल्यांना तेल सुटलं त्यात मी थोडं कोमट पाणी ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजेच आपला पुलाव शिजण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे बघा. तर हवा तेवढ्या प्रमाणामध्ये तांदूळ घ्यायचा आहे, पण जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पटीने आपल्याला पुलाव शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला पुलाव अगदी मऊ शिजेल बघा. तर इथे मला सांगायचं लक्षात नाही तुम्हाला, इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ देखील मस्त मोकळा मोकळा शिजतो बघा. पण जर तुम्हाला याच्याऐवजी बासमती जर वापरायचं असेल तर बासमती देखील तुम्ही घेऊ शकतात बघा. पण काय करायचं आहे, पहिले बासमती घेण्याच्या आधी जेव्हा आपण फोडणी देणार आहे तेव्हाच आपले तांदूळ भिजत ठेवायचे, म्हणजे किमान अर्धा तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहे. आता तांदूळ 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर जसं की पाण्याला उकळी आली त्यात 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेला तांदूळ घालायचा आहे बघा. आणि हा तांदूळ आपल्याला झाकण न लावताच मस्तपैकी थोडा वेळ पुलाव आपल्याला शिजून घ्यायचा आहे, म्हणजेच तांदूळ व्यवस्थित छान शिजला गेला पाहिजे बघा. आणि आपला पुलाव हा दाटला जाणार नाही, मस्त मोकळा मोकळा राहील राईस. त्याच्यासाठी थोडा वेळ आपण मस्त तांदूळ शिजून घेतला मोकळाच आणि बघा तरी देखील छान आलेली आहे. तर गरमागरम ग्रीन पालक पुलाव हा कमी तेलामध्ये भरपूर पौष्टिक आणि हलका असा पालक पुलाव तयार होतो बघा. तर हा पालक पुलाव आपण झाकण लावायच्या पहिले मी यात 1 चमचा तूप घातलेला आहे, ज्याच्याने टेस्ट खूपच छान येते. तर हे घरगुती तूप आहे. तर हा पालक पुलाव तुम्ही रायत्यासोबत किंवा साध्या दह्यासोबत सर्व करा आणि हेल्दी जेवणाचा आनंद घ्या बघा. तर लहान मुलांना थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त हेल्दी असं खाऊ घाला. तर बघा मस्तपैकी कुकरच्या 3 शिट्ट्याही झाल्या इथे आणि गरमागरम आपला पालक पुलाव तयार आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशाच हेल्दी रेसिपींसाठी आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटूया लवकरच अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तर चला मग या हिवाळ्यात गरमागरम पालक पुलावचा आनंद नक्कीच घ्या आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye bye.